Role play. लेखक Bhushan Korgaonkar. प्रकरण चार. पाटलांनी मिहिरला फोन लावला. तो वाजू लागला तसे जाधव मॅडम, गिरिजा आणि पाटील स्वतः विलक्षण उत्सुकतेने तो फोन उचलायची वाट बघू लागले. संपूर्ण रिंग होऊन फोन थांबला. पाटलांनी परत प्रयत्न केला. दुसऱ्या वेळेसही तेच झालं. थांब पाटील, आता दहा मिनिटांनी परत ट्राय कर, मॅडम म्हणाल्या. गिरिजाला अचानक काहीतरी आठवलं. मॅडम, मंडेला आमची बोर्ड मीटिंग होती आणि अर्थातच सर सगळं प्रेझेंटेशन देणार होते. पण जर एखाद वेळेस सर नसतील तर निखिल सरांनी ते करायचं असं अपेक्षित असतं. म्हणजे अशी वेळ कधीच आली नाही आत्तापर्यंत. पण त्यांची बोर्ड मेंबर्स समोर जायची खूप इच्छा आहे, हे ओपन सिक्रेट आहे. आणि हा मिहीर म्हणजे निखिल सरांचा खास आहे. म्हणूनच त्याने जेव्हा अशोक सरांची अपॉइंटमेंट मागितली संडेची, तेव्हाच सरांना आणि मला पण थोडं आश्चर्यच वाटलं होतं. पण या काय म्हणतात ते प्रोफेशनल रायव्हलरीमुळे ते एकदम मर्डर प्लॅन करतील असं तुम्हाला वाटतं? नाही, खरं तर हे जरा अति वाटतंय, गिरिजाने प्रामाणिकपणे उत्तर दिलं. मॅडम, मला वाटतं की हा फुलप्रूफ प्लॅन होता त्यांचा. वायग्रामुळे हार्ट फेल होण्याचा चान्स असतो. नक्की नसतं ते, म्हणजे ते झालं तर ठीकच आहे, पण नाहीतर अजून काहीतरी त्यांनी केकमधून चारलेलं असू शकतं ना, जेणेकरून त्या बोर्ड मीटिंगला ते हजर राहू शकणार नाहीत. मॅडम, मागच्या वर्षी आमच्या इथे एक केस झाली होती, तुम्ही पण ऐकलं असेल मॅडम. संबित मुखर्जी, रोमेड कंपनीचा C E O murder case, same to same हेच झालं होतं मॅडम. गिरिजाला पाटलांच्या म्हणण्यात तथ्य वाटू लागलं. आपल्या अंदाजांमध्ये रमलेल्या त्या दोघांना हलवत जाधव मॅडम म्हणाल्या, एनिवे, आपण अजून अर्धा तास तो फोन उचलायची वाट बघूया, नाहीतर मग लगेच यांच्या ऑफिसमध्ये जाऊया. गिरिजा, एक काम करा, तुम्ही आता ऑफिसला जाणार असाल ना? नाही मॅडम, मला एच आरमधून फोन आला होता की काही दिवस मी कंपल्सरी लीव्हवर राहायचं म्हणून. पाटलांचा फोन आता वाजायला लागला. मॅडम, मिहीर दोशीचा फोन येतोय, बोलवून घे त्याला इकडे ताबडतोब. तो येईपर्यंत तिथेच थांबायची गिरिजाची इच्छा मॅडमने फेटाळून लावली आणि तिला घरी जाणं भाग पडलं. ती घरी आली. दोन दिवसापासून तिने काही शिजवलेलंच नव्हतं. सकाळी प्रतीक्षा, तिची मदतनीस मुलगी यायची तेव्हा बळेच ती नेहमीसारखं ऑफिसला जायच्या गडबडीत असल्याचं दाखवायची.
Sample complete. Ready to continue?